आणि त्यांनी माझं काम केलं नव्हतं म्हणून मी त्यांना एक काम लावलेलं आहे. तर गाईस मी आता जाते बेकरीवर, खूप कंटाळा येते कारण आहे ना आमची रूम चौथ्या फ्लोअरवर आहे. गुड मॉर्निंग गाईज, तर स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता सकाळचे वाजलेले आहेत 9:30. माझं सगळं काम आवरलेलं आहे आणि स्वयंपाक पण झालेला आहे. आणि मी स्वयंपाकामध्ये बनवलेली आहे मिसळ, तर आम्हाला खूप आवडते. तर त्यांनी पण आलेले आहेत नाश्ता करण्यासाठी. तर येताना मी त्यांना सांगितलं होतं पाव आणा म्हणून, पण त्यांनी मॅसेज वाचले नव्हते. तर मला आता जावं लागणार आहे खाली पाव आणण्यासाठी.
अच्छा, हमको सिखा रिया है।
आणि त्यांनी माझं काम केलं नव्हतं म्हणून मी त्यांना एक काम लावलेलं आहे. तर यांना आता म्हणलं होतं थोडंसं कांदा आणि कोथिंबीर चिरून ठेवा, मी तोपर्यंत पाव आणते. पण कांदा आणि कोथिंबीर मी जाईपर्यंत तर नाही, मी इथेच आहे, आणखीन का मी गेले नाही. यांचं तर चिरून पण झालेलं आहे.
तर गायची माझी समजात मोठी पनिशमेंट कोणाच्या बायकोकडून भेटत नसत, पण मला हे भेटते.
मी पाव सांगितलं होतं ना तुम्हाला.
मी मॅसेज वाचले नव्हते ना, पण मग तुला फोन करायला पाहिजे ना तू.
हां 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 बरं चालेल, मी आणते पाव. तर गाईस मी आता जाते बेकरीवर, खूप कंटाळा येते कारण आहे ना आमची रूम चौथ्या फ्लोअरवर आहे, त्यामुळं खाली उतरायला ना एवढा कंटाळा येते ना, खूप येते. पण त्यांनी कसं एरवी मॅसेज वाचतात, पण आता कसं गडबडीमध्ये त्यांना यायचं होतं रूमवर आणि नंतर मग त्यांना लक्षच नाही वाटते मॅसेजचं. जाऊ दे आता, चालले मी आता.
अरे तू जा रही.
खरं आता मिसळ आपण चपातीसोबत तर नाही खाऊ शकत ना. आणि बेकरी आमच्या जवळच आहे, रूमच्या जवळच आहे, खूप जवळ आहे. खाली उतरलं की फक्त वरून उतरायचं म्हणलं की खूप कंटाळा येतो. 2 लादी. हां, तर गाईज मी पाव घेतलेले आहेत, हे बघा. आणि आता जाते वर. तर गाईज मी खाली पाव आणण्यासाठी गेलते, तर इकडं बघा आमची मिसळ, चिवडा घेतलाय ताटात आणि खात बसले.
तर गाईज आम्ही आता करतोय नाश्ता, मिसळपाव केलेली आहे.
तर गाईज या मिसळ खाण्यासाठी आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कोणाकोणाला आवडते. थांबा मी टेस्ट करून सांगते. हा,
तर गाईज चला आता आम्ही करतोय नाश्ता. तर vlog कंटिन्यू करा, भेटू नंतर. आज आम्ही बाहेर जाणार आहे. तर एकदम एवढं मस्त मंदिर आहे ना, तर कुठलं मंदिर?
धारेश्वर महादेवाचं आहे.
धायरेश्वर मंदिराला, महादेवाचं धायरेश्वर मंदिर आहे. किती दूर आहे मलाही माहिती नाही, तिने शोध काढलेला आहे, तर जावंच लागेल. तर चला vlog कंटिन्यू करा, भेटू आपण मंदिरामध्ये.
तर गाईज, आम्ही आज धायरेश्वर मंदिराला जाणार आहे आणि आज आम्हाला ॲक्टिवा न्यावं लागणार आहे. आज म्हणजे तरी 4-5 दिवस होऊन गेले आम्ही हीच गाडी वापरतो आहे आणि इलेक्ट्रिक गाडीची बॅटरी आम्ही शोरूमला टाकलेली आहे, तिचं ॲव्हरेज कमी झाल्यामुळं. तर बघू ती 20-22 तारखेला ती भेटेल. हॉटेलला जायला इकडे कुठे फिरायचं म्हटलं तरी बी याच गाडीवर जावं लागणार.
धायरेश्वर मंदिराचा मेन गेट.
इकडे बाहेर गाई पण आहेत बरं का.
असं कोणत्याही मंदिरात गेल्यानंतर सुरुवातीला कासवाचं दर्शन असतेच. तर गाईस हे बघा, मध्ये आल्यानंतर धायरेश्वर मंदिर एकदम भारी आहे. आता महादेवाचे मंदिर म्हणजे दगडाचे बांधकाम असतात ना जास्त, तर खूप छान वाटते. तर गाईस मंदिराचा परिसर ना खूप मोठा आहे, खूप मस्त आहे एकदम. हे बघा दोन मोठ्या मोठ्या टिकमाळ आहे तिथं. हे बघा इथे नंदी आहे मोठा. तर गाईस आता अर्चना दर्शन ते झालेले आहेत, आम्ही थोडंफार बसलो पण इथे फिरून पण झालेलं आहे. खूप भारी वाटलं, खूप छान वाटलं.
तर गाईज, आम्हाला तेवढं व्यवस्थित शूटिंग करता आलेलं नाही आहे, कारण इथे बाकीच्या मंदिरात किंवा देवस्थान म्हणा किंवा गार्डन वगैरे म्हणा, तिथे मोबाईल आणि मोबाईलची शूटिंग अलाउड असते आणि इथं मोबाईलची शूटिंग पण अलाउड नाही आहे. तरी आम्हाला ते अलाउड केलं नाही त्यांनी. आम्ही काढत होतो तसं थोडं लपून लपून काढलेलं आहे. त्यांनी पाहिलं, त्यांनी आम्हाला तरी पण काढू दिली नाही, रिक्वेस्ट केली तरी पण. तर चला, जेवढं आहे तेवढं तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आमची आज हा vlog इथेच एंड करतोय. तर हा vlog आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला तर बिलकुल विसरू नका. आणि चला भेटू पुढच्या नंतरच्या व्लॉगमध्ये. Bye bye.
Bye.